मराठा आरक्षणाचा प्रस्ताव एका मतानं विशेष अधिवेशनात मंजूर करण्यात आला. यावेळी विधानसभा अध्यक्षांनी बहुमतानं प्रस्ताव मंजूर झाल्याचं सांगितलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एका मतानं विधेयक मंजूर झालं असं सांगण्यातलं. फडणवीसांनी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दुजोरा दिला. यानंतर राहुल नार्वेकरांनी मराठा आरक्षणाचं विधेयक एकमतानं मंजूर झाल्याचं जाहीर केलं.
आरक्षण विधेयक 2024 संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 maharashtra राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 maharashtra राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक 2024 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे, विधेयक संमत झाले. बरं, ठीक आहे. भुजबळ साहेब 2 मिनिटं बसा, 2 मिनिटं बसा, 2 मिनिटं बसा.
महोदय, अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, आपण बहुमत म्हटलंय पण त्यांचंही याला पाठिंबा आहे, त्यामुळे सभागृहाने एकमताने केलं.
देतो देतो, बसा.
विरोधी पक्षनेते, आपण आपलं काय मत आहे सांग, एकमताने केलं पाहिजे.
अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी जो प्रस्ताव या ठिकाणी आणलेला किंवा सांगितलं आहे, खरं तर यामध्ये कुणाचाही विरोध असण्याचं कारण नाही.
देतो देतो, बसा.
मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे ही पूर्वीपासून आमची भूमिका होती, आमच्या सर्वांची भूमिका होती. त्यामध्ये कुणाचाही काही विरोध नव्हता. त्यामुळे बहुमत म्हणू नका, याला एकमत म्हणा, आमची त्याला तयारी आहे. नाही नाही अध्यक्ष महोदय, एक मिनिट मध्ये बोलू द्या ना, आता झालं ना, त्याला बोलू द्या ना आता.
ठीक आहे. तुम्हाला विचारलेलं बहुमत आहे की एकमत आहे? तुम्ही एकमत सांगितलं, आता मला घोषणा करू दे ना एकमताची.
नाही नाही.
होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे, त्यामुळे हे विधेयक एकमताने संमत झाले आहे असं मी घोषित करतो.